नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर न्यू रूल्स दोन हजार सव्वीस, एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून काय काय बदलणार, बँकिंगपासून शेतकरी योजनांपर्यंत मोठे बदल होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून काय काय बदलणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, न्यू रूल्स दोन हजार सव्वीस अपडेट, एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून काय काय बदलणार, बँकिंगपासून शेतकरी योजनांपर्यंत मोठे बदल होणार, रूल चेंज फ्रॉम एक जानेवारी दोन हजार सव्वीस. दोन हजार पंचवीस संपायला आता काहीच दिवस उरले आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून अनेक नियम आणि धोरणांमध्ये मोठे बदल होणार आहेत. हे बदल थेट सर्वसामान्य नागरिकांवर, नोकरदारांवर, शेतकऱ्यांवर आणि तरुणावर परिणाम करणारे असतील. बँकिंग नियम, सोशल मीडियाचा वापर, इंधन दर, सरकारी योजना आणि पगाराशी संबंधित या नियमांमध्ये बदल होणार असल्याने दोन हजार सव्वीस हे वर्ष या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. बघा, पहिलं आहे बँकिंग नियमांमध्ये मोठे बदल. नवीन वर्षांपासून क्रेडिट स्कोअर अपडेट करण्याच्या पद्धतीत बदल होणार आहे. आतापर्यंत पंधरा दिवसातून एकदा अपडेट होणारा क्रेडिट स्कोअर आता दर आठवड्याला अपडेट केला जाईल. यामुळे कर्ज घेणाऱ्यांना फायदा होणार आहे. दुसरं आहे, काही मोठ्या बँकांनी आधीच कर्जावरील व्याजदर कमी केले आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये गृहकर्ज, वाहन कर्ज आणि वैयक्तिक कर्ज घेणाऱ्यांना दिलासा मिळू शकतो. यासोबतच फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे एफ डीवरील व्याजदरातही बदल होणार आहेत. त्यानंतर यू पी आय आणि डिजिटल व्यवहारांबाबत नियम अधिक कडक केले जाणार आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पॅन आधार लिंक करणे अनिवार्य असेल. लिंक न केल्यास बँकिंग तसेच अनेक सरकारी सेवांमध्ये अडचणी येऊ शकतात. त्यानंतर आहे सिम कार्ड आणि मेसेजिंग ॲपसाठीही के वाय सीचे नियम कडक होणार आहेत. व्हॉट्सअप, टेलिग्राम, सिग्नल यासारख्या ॲप्सवर फसवणूक थांबवण्यासाठी हे नियम लागू केले जात आहेत. त्यानंतर आहे सोशल मीडिया आणि वाहतुकीवर निर्बंध. सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर कडक नियम लागू करण्याचा विचार केंद्र सरकार करत आहे. वयावर आधारित मर्यादा आणि पालकांचे नियंत्रण म्हणजे पॅरेंटियल कंट्रोल यावर चर्चा सुरू आहे. ऑस्ट्रेलिया आणि मलेशियासारख्या देशांमधील नियमांचा अभ्यास केला जात आहे.
त्यानंतर प्रदूषण कमी करण्यासाठी काही शहरामध्ये पेट्रोल आणि डिझेलवर चालणाऱ्या व्यावसायिक वाहनांवर निर्बंध येण्याची शक्यता आहे. दिल्ली, नोएडासारख्या भागात पेट्रोल वाहनांद्वारे होणाऱ्या डिलिव्हरीवर मर्यादा घालण्याचा विचार सुरू आहे. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार असून एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात बदल होणार आहे. महागाई भत्ता म्हणजे डी ए देखील जानेवारी दोन हजार सव्वीसपासून वाढण्याची शक्यता असून महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांना थोडा दिलासा मिळू शकतो. काही राज्यांमध्ये किमान वेतनाचाही आढावा घेण्यात येणार आहे. बघा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे बदल. उत्तर प्रदेशसारख्या राज्यांमध्ये शेतकऱ्यांना स्वतंत्र ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D दिली जाणार आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी हा I D अनिवार्य असेल. I D नसल्यास पैसे मिळण्यात अडचण येऊ शकतात. बघा, पी एम पीक विमा योजनेतही बदल होणार आहेत. आता जंगली प्राण्यांमुळे पीक नुकसान झाल्यासही भरपाई मिळू शकणार आहे. मात्र नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासात माहिती देणे आवश्यक असेल. बघा, सर्वसामान्यांसाठी काय बदलणार? जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये नवीन आयकर रिटर्न म्हणजे I T R form येण्याची शक्यता आहे. हा फॉर्म आधीच बँक व्यवहार आणि खर्चांची माहिती भरलेला म्हणजे प्री फिल्ड असून या ठिकाणी असू शकतो. त्यामुळे रिटर्न भरणे सोपे होईल, पण तपासणी अधिक कडक होऊ शकते. एक जानेवारीपासून एल पी जी सिलेंडर, व्यावसायिक गॅस सिलेंडर आणि विमान इंधन म्हणजे ए टी एफ यांच्या दरात बदल होणार आहेत. याचा परिणाम घरगुती बजेट आणि विमान तिकिटांच्या किमतीवर होऊ शकतो. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासून बँकिंग, पगार, शेतकरी योजना, सोशल मीडिया आणि इंधन दरामध्ये अनेक बदल होणार आहेत. त्यामुळे नववर्ष सुरू होण्यापूर्वीच हे बदल समजून घेणं आणि आवश्यक कागदपत्र अपडेट ठेवणं हे सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे. बघा, एकूणच या ठिकाणी लोकल ते ग्लोबल एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे शेतकरी योजना, बँकिंग, पगार, सोशल मीडिया आणि इंधन दरामध्ये मोठे बदल होणार. Credit score update, PAN Aadhaar link आणि आठवा वेतन आयोग आणि नवीन I T R form याचा थेट परिणाम सर्वसामान्यावर होणार आहे. एकूणच या ठिकाणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून काय काय बदलणार आहे थोडक्यात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.